श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. उद्या रविवार एकवीस जुलै गुरुपौर्णिमेचा दिवस आहे. गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं आपण प्रत्येकाने सेवा सुरू केलेलीच आहे. उद्याही आपण लवकर ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि सेवेला सुरुवात करायची आहे. पण आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण या काही वस्तू टाकायच्या आहेत. यामुळं आपल्या घरात जे काही येणार आजारपण असेल, आपल्या घरातील नकारात्मकता असेल तर ही निघून जाईल. आजारपण नावालाही उरणार नाही. आणि आपल्या घरातली जी काही गरिबी असेल किंवा जे दारिद्र्य असेल किंवा ज्या काही आर्थिक समस्या असतील तर त्या आर्थिक समस्यासुद्धा संपुष्टात येतील. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तर आता उद्या तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत. त्यातली पहिली वस्तू आहे ती म्हणजे काळे तीळ. म्हणजे यामुळं पितरांचा जो काही आशीर्वाद आहे तो तो तुम्हाला प्राप्त होईल. त्याचबरोबर आता उद्याच्या दिवशी तुम्हाला प्रत्येकाला नदीमध्ये किंवा प पवित्र स्थानावर जाऊन स्नान करणं जमणं म्हणजे जमणार नाही. आणि म्हणून तुम्ही घरामध्ये जर तुमच्या जर गंगाजल असेल तर ते आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं मिक्स करा. त्याचबरोबर चिमूटभर हळदसुद्धा मिक्स करा, कारण उद्या गुरुपौर्णिमा आहे आणि आपलं जर गुरुबळ जर वाढवायचं असेल तर तुम्ही नक्कीच आंघोळीच्या पाण्यामध्ये हळदसुद्धा घाला. म्हणजे काळे तीळ घाला, हळद घाला, त्याच्यामध्ये गंगाजल थोडंसं टाका आणि बघा या पाण्यानं तुम्ही आंघोळ करा. जर तुमच्या घरामध्ये जर नकारात्मकता असेल किंवा तुमच्या घरातील एखादी व्यक्ती जर सारखं सारखं नकारात्मक बोलत असेल किंवा नकारात्मक त्यांच्या मनामध्ये जर विचार येत असतील तर तुम्ही त्या व्यक्तींच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील या वस्तू घाला. तसंच घरातील सर्व व्यक्तींच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये या जरी वस्तू घातल्या तरीसुद्धा चालतील. यामुळे तुमच्या घरातलं जे काही दारिद्र्य आहे तर दा दारिद्र्य संपुष्टात येईल, तुमची आर्थिक परिस्थिती चांगली होईल, तुमच्या घरात सकारात्मक वातावरण राहील. आणि अशाच पद्धतीनं तुम्ही आंघोळ केल्यानंतर शुचिर्भूत होऊन आंघोळ करून तुम्ही नंतर दत्त महाराजांची सेवा करा. तुम्हाला जितक्या जमतील तेवढ्या जास्त उद्या सेवा करा आणि स्वामींना गुरुपद द्या. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. बोला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.